केदार साहेब नमस्कार.
नमस्ते सर.
मंगरुळगावच्या हद्दीमध्ये प्रकाश लामखडे यांचं उपोषण फॉरेस्ट विभागात चालू आहे. वन खात्याकडनं गांभीर्याने उपाययोजना होत नाही. काय आपली मागणी असेल, आपण काय सांगा?
आज एक तारखेपासून सकाळी दहा वाजता प्रकाश पोपट लामखडे यांनी बिबट्याच्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी मंगरूळ फॉरेस्टच्या हद्दीमध्ये, वन विभागाच्या हद्दीमध्ये आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि हे सगळं त्यानं चर्चा सगळ्या समाजातील घटकांशी, आमच्या गावातील किंवा परिसरातील, आज आपण बघतोय की पाठीमागच्या दहा दिवसा दहा ते पंधरा दिवसामध्ये पिंपरखेड आणि जांबूतच्या परिसरामध्ये दोन, एक मुलगी आणि एक वयस्कर आजी त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्या आणि या प्रश्नाने परत एकदा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उचल खाल्ली असं या ठिकाणी माझं म्हणणं आहे. कारण आपण सगळे बघतोय की मी साधारण पंचवीस वर्ष हा बिबट्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवताना या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी आहे. आमच्या गावामध्ये पाठीमागच्या काळामध्ये आमची जी एक महिला भगिनी त्या ठिकाणी बिबट्याने ओढून फ ऊसाच्या शेतामध्ये नेऊन तिचं मांस भक्षण केल्यानंतर तिचा मृत्यू झाला होता आणि त्या याच्यामध्ये ग्रामस्थांचा उद्रेक झाल्यानंतर एक डी एफ ओसारख्या अधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी त्याचं थोडंसं हे भोगावं लागलं होतं. आम्ही ती आमची ती चूक होती असं आज जरी आम्हाला असं वाटत असलं, परंतु शासन दरबारी दहा वर्षानंतर सुद्धा हा प्रश्न आहे त्याच ठिकाणी आहे. कारण फक्त पाच लाखाहून तुम्ही पंचवीस लाख मृत्यूची एक ती मृत्यूची किंमत असं म्हणावं लागेल.
शासन उदासीन आहे.
शा शासन नक्कीच उदासीन आहे याच्या पाठीमागे, कारण बिबट्यान वाचून काय कुठलं थांबलेलं नाही. बिबट्यान वाचून एक आपण ज्याला म्हणतो, जे चक्र म्हणतो, ते चक्र काही कुठं बिघडलेलं आम्हाला दिसत नाही. चक्र बिघडले ते सगळा शेतकरी समाज आज जे मुठीत आपण ज्याला पोषण म्हणजे भारताचा अन्नदाता म्हणतो, तो आज जर जीव मुठीत धरून त्या ठिकाणी वावराव त्याला लागत असेल तर ही भारताच्या दृष्टीनं आणि प्रगत भारताच्या दृष्टीनं अतिशय नामुष्कीची बाब त्या ठिकाणी आहे.
शेतकरी आक्रोश करतायत, लोकप्रतिनिधी भांडतायत, प्रश्न मार्गी लागत नाही.
प्रश्न मार्गी लागेलच कसं सर? आपण फक्त स्टंटबाजी करता त्या घोषणा करतोय किंवा लोकांच्या प्रश्नामध्ये जातोय असा माझा त्या त्या लोकप्रतिनिधींवर त्या त्या काळातील आरोप आहे. आज कुठल्या समजा कोणीही असेल, मी एका पक्षाचा राजकीय कार्यकर्ता असेल किंवा कोणी असेल, परंतु हा प्रश्न काही तालुका पातळीचा नाही आणि हा प्रश्न आहे व विधानसभा किंवा विधिमंडळाचे दोन्ही सभागृह आणि आपल्या याचं सर्वोच्च सभागृह लोकसभा आणि त्या पातळीवरचा हा प्रश्न आहे. माझं शासनाला एकच माझी मागणी आहे की या बिबट्या या प्राण्यामुळं कुठेही काही थांबलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे. मानवावरचं संकट आपण दूर करण्याच्या संदर्भात ज्या पद्धतीनं बैलगाड्याला तुम्ही न्याय दिलात त्या पद्धतीने बिबट्याच्या बाबतीमध्ये हे खूप मोठ्या प्रकारचं एक अधिवेशन, स्पेशल अधिवेशन त्या याच्यामध्ये बोलवावं. आणि तुम्ही जर मंत्री पातळीवर समजा कालच्या वनमंत्र्यांच्या घोषणेचं ती साधारण बाईट तुम्हीच घेतली होती. परंतु पन्नास बिबटे वनताराला पाठवणे ही एक हास्यास्पद बाईट वनमंत्र्यांची सुद्धा मी त्या ठिकाणी मानतो. वनमंत्र्यांनी आज या युवकानं उपोषण केले, गावाने सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे. इतक्या अडचणीच्या भागामध्ये त्याने उपोषण केले, त्या उपोषणाला आमच्या सगळ्या गावकऱ्यांचा पाठिंबा आहे. आम्ही त्याचा जीव वाचूच, परंतु वनमंत्र्यांनी दोन दिवस या ठिकाणी मुक्काम करून बघावं ना नेमकी सामान्य माणसांची परिस्थिती काय. आपण नुसतं वेगवेगळ्या मीटिंग वेगवेगळ्या हे दा सगळेजण दाखवत आहेत, परंतु या गोष्टीवर पर्याय शोधण्याचं काम मात्र दुर्दैवाने कुणीही करत नाही. आज आम्ही बघतोय की आमच्या तालुक्यात पण एक आजी आमदार माजी आमदार या सगळ्यांनी प्रयत्न करून सुद्धा बिबट निवारा केंद्राची कॅपॅसिटी वाढवायचं काम आम्ही दहा वर्ष ऐकतोय. नवीन त्या आही नवेवाडी आणि मांदारणेच्या भागामध्ये नवीन जे कंपाऊंड करून त्यामध्ये बिबट्या आंबेगावांना बिबट्या निवारण केंद्र तयार आम्ही दहा वर्ष ऐकतोय.
आंबेगव्हाण
दहा वर्षामध्ये कमीत कमी पंचवीस लोकांचे बळी या माध्यमातून जर गेले असतील, पंचवीस लोकांचे आजपर्यंत दहा वर्षामध्ये मी पंचवीसच्यापेक्षा जास्त, आपल्याकडे एकूण संख्या पंचावन्न झाली आज.
आतापर्यंत चौपन्न लोक मृत्यू झाले.
आणि एवढी जर समजा माणसं त्या ठिकाणी मरत असतील तर नेमकं शासनाला या बिबट्यांपासून फायदा काय आहे हे तरी एकदा कमीत कमी हे करावं ना. आज शेतीप्रधान देश आपण म्हणतो आणि तो बळीराजा दिवस रात्र त्या ठिकाणी संकटात आहे. आज आपण फक्त मृत्यूंची संख्या मोजतोय, हल्ले झालेल्यांची संख्या, जनावरं मेलेल्यांची संख्या किंवा लोकांचे प्रपंच किती ठिकाणी उद्ध्वस्त या माध्यमातून झाले हे सगळं जर आपण केलं तर खरं या प्रश्नाचं गांभीर्य सरकारच्या पण ध्यानात येईल. परंतु दुर्दैवाने ही गोष्ट होत नाही. सरकार फक्त काय करते, आमदार कुठं बाईट घ्यायला आले की फक्त फॉरेस्ट खात्याच्या लोकांना फक्त त्यांचं पिंजरे वाढवा, अमकं करा, सूचना करणार, त्याच्यावर कितीतरी वर्ष निधी पडून पिंजऱ्यांची संख्या आहे तिथंच आहे. आता तुम्ही ऐकले या ठिकाणी बाईट घेताना किती लोकांच्या मागण्या आहेत आणि आता आपण इथं बसलो असताना पाच बिबटे बघितल्याच्या घटनेची सुद्धा त्या ठिकाणाहून आपल्याला फोन आलेले आहेत. एवढं जर सात वाजता जीव मुठीत धरून लोकांना वागायला लागत असेल तर या तरुणाने हे उपोषण, मी सुद्धा म्हणजे मला शुगर असल्यामुळं नाही तर मी सुद्धा त्याच्या बरोबरीनं आमरण उपोषण करण्याच्या आमरण उपोषण करण्याच्या निर्णयापर्यंत आम्ही सुद्धा ग्रामस्थ आलेलो आहोत.
तुम्ही मगाशी म्हणाले बिबट्याच्या ऐवजी कोणाला पिंजऱ्यात कोंडावं.
आता जे घोषणा करतायत, ज्यांच्या हातात निर्णय प्रक्रिया भारताची आहे, त्या निर्णय प्रक्रिया करणारे जर नुसतेच बाईट देत असतील आणि आम्ही हे करू ते करू म्हणत असतील तर त्यांनी दोन दोन दिवस त्या पिंजऱ्यात खरोखर बसून दाखवा ना या ठिकाणी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये. आमच्या गावामध्ये साहेब, आमच्या गावामध्ये प्रत्येक दोन दिवसाला ग्रामपंचायतच्या सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये बिबट्या कैद होत आहेत. त्यांनी आतापर्यंत आपण म्हणत होतो ऊस हा फक्त त्याचा एक नैसर्गिक आदिवास सोडून सुरक्षित आदिवास या प्रक याच्यामध्ये मोडतो, परंतु गावाच्या गल्ली बोळामध्ये आज कुत्र्यांचं प्रमाण शून्य झाले आणि बिबट्यांचं प्रमा प्रमाण त्या ठिकाणी वाढले. आज आमच्या गावामध्ये वनमंत्र्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुमची सगळी वनरक्षक किंवा फॉरेस्ट खात्याची सगळी यंत्रणा लावून एक आठ दिवसामध्ये आमच्या गावातील बिबट्यांची संख्या मोजावी. पन्नासपेक्षा जास्त संख्या फक्त मंगरूळ गावामध्ये जर भरली नाही तर आम्ही तुम्ही सांगू ते सांगू ते तुमचं ऐकण्यास आम्ही तयार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.